हॅलो, मी दुर्गा. माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कशा आहात सगळे? I hope सगळे छान असाल. तर आम्ही चाललो आहेत बाहेर आणि अ, बाहेर शॉपिंगसाठी चाललो आहेत आणि कुठं चाललो आहेत काय नाही ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
आणि मग आम्ही मध्येच थांबलो, कारण आम्हाला प्यायचा होता रस आणि मस्त फ्रेश रस पिला आणि पुढे निघालो.
त्याला फक्त आता ते बॉटलच्या झाकणशी खेळायचं. किती वेळचं त्याचं तेच चाललंय. सरू, हाय कर मा.
फायनली आम्ही पोहोचलो नांदेडमध्ये. नंतर वजिराबादमध्ये फक्त पार्किंगला खूप प्रॉब्लेम असतो, मग त्यांनी बाहेरच गाडी पार्क केली. बाहेर खूप ऊन होतं म्हणून त्यांनी म्हटलं मी मिष्टीला गाडीत घेऊन बसतो आणि तुम्ही दोघी जा शॉपिंग करून या. मग ठीक आहे म्हटलं. मग आम्ही दोघी आई आणि मी निघालो शॉपिंगसाठी आणि सर्वात पहिलं सुरुवात केली देवाच्या वस्त्रापासून. मला खूप दिवसापासून देवाचे वस्त्र पण घ्यायचे होते आणि छान कलर वगैरे सिलेक्ट करून घेतले वस्त्र. आणि नंतर मग चौरंगावर किंवा पाटावर अंथरायचे पण खूप सुंदर सुंदर होते, ते पण घेतले. एक दोन पूजेसाठी लागतात ना. आणि नंतर आईला फुटवेअर वगैरे पाहायचे होते म्हणून पुढे निघालो. फुटवेअर पाहिलं पण ते काय आवडले नाही. आणि नंतर मग बाहेर आलो आणि पाणीपुरी खाल्लो नाही असं कधी झालंच नाही, म्हणून मग पाणीपुरी खाल्ली. आणि नंतर मग झुडिओमध्ये आलो आणि तिथे पण खूप सुंदर सुंदर कलेक्शन आले होते, कुर्तीज वगैरे पाहिल्या. किती वेळ झाला म्हणून चार वेळा फोन करणारा माणूस एक वेळा पण फोन केला नव्हतं शॉपिंग किती वेळ करायला म्हणून, कारण तिच्या त्यांच्या लेकीमध्ये एवढे गुंग होते ना, त्यांनी त्यांना तिला छान तिच्यासोबत वेळ घालवला दोन्ही मुलांसोबत आणि तिला छान झोपी पण घातले गप्पा मारून आणि ती पण अजिबात त्यांना त्रास दिली नाही. मस्त तिघं बसले होते गाडीत. तर खूप वेळ झाला होता, मग भूक पण खूप लागली होती मला पण, सर्वज्ञला पण आणि सगळ्यांना पण. मग उपेटीमध्ये आलो होतो आम्ही आणि एवढे सुंदर त्यांनी प्रकार डिशेस सजून ठेवले होते ना, पूर्ण साऊथ इंडि साऊथ स्टाईल होतं तिथलं जेवण वगैरे फूड सगळं.
कसं आहे सरुण्या? टेस्टी?
त्यांनी थाळी घेतली आणि ती पण खूप टेस्टी होती. मिष्टीला खूप दिवस झालं पाहून म्हणून ताई वगैरे त्यांनी पण आले होते आम्हाला भेटायला तिथे.
बेलो.
मग सगळे मिळून खूप छान वेळ घालवला, खूप गप्पा मारल्या आणि निघालो आपापल्या घरी.
बाय.
ए धरून पाहिजे
बाय.
इथे धर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, काही चुकला असेल तर प्लीज इग्नोर करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.